नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आत्ताची सर्वात मोठी बातमी. नंदुरबार जिल्ह्यात अवकाळी पावसानं पुन्हा एकदा हाहाकार माजवला आहे. काल संध्याकाळी 4 वाजेच्या सुमारास शनी मांडळ गावात जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी संजय ज्योतिसिंग गिरासे यांच्या 3 एकरातील टरबूज पीक पूर्णपणे नष्ट झाले आहे. गेल्या अनेक दिवसापासून जिल्ह्यात वातावरण बिघडले असून अनेक ठिकाणी नदी नाल्यांना पूर येत आहे. कांदा, भाजीपाला व इतर हंगामी पिकांनाही याचा मोठा फटका बसत आहे. आधीच बाजारात शेतीमालाला योग्य भाव मिळत नसताना अवकाळी पावसामुळे मात्र शेतकऱ्यांचे आर्थिक कंबरडे मोडले आहे. संजय गिरासे यांनी प्रखर न्यूजशी बोलताना आपल्या भावना व्यथित केल्या आहेत. पोटाच्या पोरासारखं जपलेलं पीक एका झटक्यात हातातून गेलं. सरकारने आम्हाला मदत द्यावी अशी आता ते मागणी करू लागले आहेत. या घटनेची प्रखर न्यूजचे प्रतिनिधी प्रशांत गिरासे यांनी थेट भेट घेऊन ग्राउंड रिपोर्ट सादर केला आहे. शेतकऱ्याच्या मदतीसाठी शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली जात आहे. प्रखर न्यूजसाठी शनी मांडळहून प्रशांत गिरासे.
काल ते 4 वाजता पाणी चालू आहे ना भाऊ, शनी मांडे गावमा, इंडिया शिवारमा. 3 एकर टरबूज झाले म्हणा, तेवढी पुरा गारपीट पडणी पण सत्यानाश लागली ना. मग सरकार एकच विनंती आहे की बुवा काहीतरी भरपाई बिरपाई द्यायला पाहिजे. 1.5 ते 2 लाख रुपये खर्च होईल शे. ते काय शेतकरी जीवनच खराब होईल. आज मला सावकारी कर्ज 5 लाख आहे आणि बँकनं 5 लाख रुपया कर्ज म्हणा वर्षे फेडानं कशी बोलते चक्करमा गोट पडी गई म्हणे. काहीतरी म्हणा मुख्यमंत्री एकच विनंती शे, काहीतरी मदत मला पाहिजे बुवा. नाही ते शेतकरी जगूच शकत नाही आता. वाईट परिस्थिती होई झाली शेतकरीनी. निसर्ग बोलता काही टाइमवर शेतकरी धोका देस.